नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखं चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा. एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक सर्व एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर दिवाळी धमाकामध्ये मी सुपर डुपर हिट वस्तू तुमच्यासाठी आणलेल्या आहेत की ज्या कधी तुम्ही पाहिल्या पण नसतील आणि त्याचे रिझल्ट हे हजार टक्के असतील अशा छान छान वस्तू मी आणलेल्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला हव्या आहेत तर वरती स्टेटस दिलेले आहे, वरच्या नंबरवर स्टेटस दिलेले आहेत, किमती सांगितलेल्या आहेत, सर्व काही वस्तू तुम्हाला तिथं मिळतील. तर वरती दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे आणि आपापल्या वस्तू बुक करायच्या आहेत. सुंदर सुंदर एक से एक आयटम आहे. त्याचप्रमाणे दुपारी अडीच वाजता लाईव्ह सारिका लाईफ लाईफस्टाईलला आहे, त्यावेळी सुद्धा युनिक प्रोडक्ट्स तुम्हाला तिथं बघायला मिळतील दिवाळी धमाक्याबरोबर. तर चला, आज तुम्हाला मी घेऊन आली आहे की दिवाळी धमाका ऑफर मी आणल्या आहेत, खूप साऱ्या वस्तू मी आणल्या आहेत, तरी सुद्धा कुणाला काहीच घ्यायला जमत नाही, अगदी पाचशे रुपयापर्यंत सुद्धा तुम्हाला घ्यायला जमत नाहीये. मग त्यांनी दिवाळी कशी साजरी करावी किंवा त्यांच्याकडे माता लक्ष्मी कशी येईल? तुम्हाला ना कवड्या मिळाल्या आहेत, ना गोमती चक्र मिळालेत, ना काही नाही मिळालेलं, पण लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीचं काही ना काही तुमच्या घरामध्ये आहे आणि आहे या परिस्थितीमध्ये तुम्हाला लक्ष्मीला खुश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही काय करू शकता? आता तुम्हाला रेमेडी करायच्या म्हटलं की थोडा त्रास हा सहन करावा लागणारच आहे. जर आपल्याला आयत्या रेमेडी घ्यायला नाही मिळत तर थोडेसे कष्ट घ्यावे लागणार आहे. तर त्याच प्रकारे आज तुम्हाला मी सांगते की ज्याप्रमाणे मी उदबत्ती तयार करते त्याप्रमाणे तुम्ही घरातल्या घरात धूपकांडी तयार करू शकता आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करून घेऊ शकता. कोणीही ही रेमेडी करू शकता, प्रत्येकासाठी आहे. पण खास करून जे लोक म्हणतात ताई आम्हाला पाचशे रुपयाचं पण घेण्याची आमची ऐपत नाहीये, त्या लोकांसाठी खास ही रेमेडी मी तुम्हाला सांगत आहे. रेमेडी व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित करा. काय लागणार आहे तुम्हाला? गुलाबाच्या अत्तरची एक बॉटल तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर लागणार आहे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच चमचे कापूर तुम्हाला लागणार आहे, सॉरी पाच चमचे कॉफी तुम्हाला लागणार आहे आणि भीमसेनी सुद्धा कापूर तुम्हाला थोडाफार घ्यावा लागणार आहे, म्हणजे एक चमचा समजा वाटल्यास एवढा भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यावा लागणार आहे. तर काय करायचं आहे, कुठल्याही गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी नवरात्रात सुरुवात करून एकवीस दिवस पुढं करू शकता किंवा काय, हे मी तुम्हाला सांगितलंय पाच दिवसाचे धूपकांडी बनवण्यासाठी, पण तुम्हाला एकवीस दिवसाचं जर हे करायचे असेल रेमेडी तर तुम्ही त्या त्याप्रमाणे संपेल तसं तसं करू शकता, आधीच करून ठेवू नका. आयती करायची आहे चार पाच दिवसाची आणि लगेच करायची आहे. काय करायचं आहे तर एका स्वच्छ ताटलीमध्ये आपल्याला पहिल्यांदा उदबत्तीनं क्लिन्झिंग करून घ्यायची आहे ताटली. त्याच्यानंतर लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः म्हणू शकता किंवा जो आपला लक्ष्मी आपल्या घरात आलीच पाहिजे यासाठीचा जो मंत्र आहे आपला तो म्हणू शकता. तर त्यावेळी मंत्र म्हणत म्हणत काय करायचं आहे आपल्याला, कॉफी त्या ताटलीमध्ये घ्यायची आहे. जी तुम्हाला बारीक कॉफी असेल ती घ्या, नाही तर कॉफी एक एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्या. तर कॉफी आपल्याला घ्यायची आहे, त्यामध्ये छोट्या अत्तराचा जो गुलाबाचा सेंटचा डबा बाटली असती ती पूर्णपणे ओतायची आहे. त्यामुळे ती कॉफी आणि वर भीमसेनी कापूर त्यात घालवायचा आहे. तेवढ्या अत्तरामध्येच ती कॉफी बरोबर हे होऊन जाते. पण तरीही नाही झाली तर थोडेसे थेंब आपल्या देशी गाईच्या तुपाचे हे त्यामध्ये घालायचे आहेत आणि छानपैकी त्याचा घट्ट गोळा तयार करायचा आहे. आणि पाच बोटांनी पाच धूपकांड्या, अशा आपल्या धूपकांडीचा आकार कसा असतो त्याप्रमाणे धूपकांड्या पाच तयार करायच्या आहेत आणि वाळू द्यायच्या आहेत तशाच. शुक्रवारपासून शुक्रवारी संध्याकाळी घरामध्ये हा धूप लावायचा आहे आणि एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा हा जप तुम्हाला करायचा आहे. ओम ला महालक्ष्मी नमः सुद्धा करू शकता, पण त्यापेक्षा पॉवरफुल जप आहे आपला तो म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिदम प्रसिदम ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः तन्नो लक्ष्मी प्रचोदयात मम गृहे धनम पुरयम पुरयम चिंताये दुरयम दुरयम स्वाहा. हा मंत्र सगळ्यात पॉवरफुल मंत्र आहे. तुम्ही कुंचम सेवेसाठी सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. आपल्या कुठल्याही महालक्ष्मीसाठी सगळ्यात सुंदर मंत्र म्हणजे डायरेक्ट यामध्ये आपण लक्ष्मीला आमंत्रण देत असतो की माझ्या घरातल्या चिंता सगळ्या दूर होऊ देत, पैसा मला पुरू दे आणि तू माझ्या घरामध्ये कायमचा वास कर, असा ह्याचा अर्थ असतो. तर कोणत्याही वस्तूबरोबर तुम्ही लक्ष्मीचा हा जप एकशे आठ वेळा करू शकता. रोज एकशे आठ वेळा हा जप तुम्ही करू शकता. अर्थातच तुमची परिस्थिती सुधारायला या सगळ्या गोष्टीचा उपयोग होणार आहे. तर हा मॅजिक धूपकांडी तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये तयार करा आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करून घ्या. त्याचबरोबर जर लक्ष्मी मातेला आकर्षित करून घ्यायचं असेल तर हे लक्ष्मी मातेचे यंत्र आणि तुम्हाला मी आता सांगितला तो मंत्र पायराईड फ्रेमवर तुम्हाला आपल्याकडं मिळेल. तर तुम्ही हे सुद्धा आपल्या व्हॉट्सअपला चौकशी करू शकता, ही फ्रेम सुद्धा घेऊ शकता. अतिशय उत्तम आहे ही फ्रेम घरामध्ये आपल्या लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. अडीच वाजता दुपारी सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह आहे, तर लाईव्हला सर्वांनी जरूर या. वरती दिलेल्या नंबरवरचे सर्व स्टेटस बघा. ज्यांच्यापर्यंत कुंचम सेवेला मी अजूनही पोचले नाहीये त्यांनी फक्त हाय करून नंबरवरती घ्या. ताई माझी ऑर्डर पोचली, पाठवली का पाठवली का विचारू नका. मी तुम्हाला जर एकदा मेसेज केलेला आहे की तुमची ऑर्डर मी दोन चार दिवसात पाठवत आहे तर ती पाठवलेली असते, तिथं माझा वेळ घेऊ नका. कुंचमच्या ग्रुपमध्ये मी दिवाळी पोटली सुद्धा म्हणत नाहीये, दिवाळी बॉक्स म्हणत नाहीये, फक्त कुंचमच्या ग्रुपमध्ये यायचं. माझ्याकडून कुंचम घेतलेल्यांनाच फक्त रेमेडी मिळणार आहे. त्यामुळे ज्यांनी माझ्याकडनं कुंचम घेतलाय त्यांना जर मी अजून हे करायची राहिली असेल, ॲड करायची ग्रुपमध्ये राहिली असेल तर त्यांनी मला सांगा, ताई मी ॲड ॲड व्हायची राहिलेली आहे अजून. एवढ्यांनीच घ्या. माझी ऑर्डर पाठवली का, माझी ऑर्डर पाठवली का, यासाठी प्लीज हात जोडून विनंती आहे तुम्हाला. माझ्याकडे खूप कमी दिवस आहेत आणि मला खूप सारं काम करायचं आहे, तर कृपया त्रास देऊ नका. म्हणजे आपल्या सगळ्या परिवारापर्यंत प्रत्येक गोष्ट दिवाळीच्या आधी पोहोचेल. मी चार महिने कष्ट करते दिवाळीसाठी आणि जर ऐन दिवाळीत तुम्ही माझा असा वेळ घेतलात तर माझं काम कंप्लीट होणार नाही. त्यामुळे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की प्लीज हेल्प करा थोडीशी मला, की वाई वायफळ मेसेज करत बसू नका, हाय हाय करत बसू नका, कामापुरतेच मेसेज करा. दुपारच्या लाईव्हमध्ये जिथं तुम्ही पेमेंट कराल तिथंच थांबा. आत्ता सगळ्यांनी हाय करून नंबरवरती घेतलेले, त्यामुळं आता माझी जबाबदारी नाही की त्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी ओळीनं काम छानपैकी करत होते, पण दोन दिवस मला काम होतं, तर तुम्ही सगळ्यांनी हाय करून नंबरवरती घेऊन सगळं त्याचं विस्कट केलेलं आहे. त्यामुळं आता तुम्हाला कधी वस्तू मिळतील हे मी सांगू शकत नाही. तरी यापुढचं जे बुकिंग कराल तुम्ही, आज बुकिंग कराल, उद्या बुकिंग कराल, किंवा आता लक्ष्मी कुंचन कोणापाशीही पोहोचू शकत नाही. ज्यांचे झालेले आहेत बुकिंग, ज्यांचे गेले तिथनं त्यांचे गेले, अगदी आज जरी पाठवले तरी पोहोचतील तुम्हाला. पण त्याच्या पुढं सा जेव्हा तुम्हाला माळेच्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी कुंचम पोहोचतील तर त्या दिवशीपासून रेमेडी करा. दिवाळीचे पाच दिवस परत आपण रेमेडी करणार आहोत. म्हणजे लक्ष्मी माता, विष्णू आणि कुबेर या सगळ्यांबरोबर आपण अजून काय काय रेमेडी करू शकतो. कुंचम फक्त माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी नाहीये, तर कुंचम बरोबर आपण किती रेमेडी करू शकतो हे आपण आता बघणार आहोतच आपल्या ग्रुपमध्ये. तर ज्यांना कुणाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वगैरे चालत असेल त्या सगळ्यांनी कुंचम बुक करू शकता. ज्यांच्या फक्त कुंचम ऑर्डरमध्ये मी पोचलेच नाहीये तुमच्यापर्यंत अजून, त्या सगळ्यांनी हाय करून आपले नंबरवरती घ्या. नवीन पेमेंट करणाऱ्यांनी आहे तिथंच नंबर ठेवा, माहिती व्यवस्थित द्या. काही गोष्टी डबल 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 लिहून तुम्ही स्वतःचे मेसेज कॅन्सल करता आणि डबल वस्तू तुमच्याकडे जाते, तर कृपया प्रामाणिकपणानं ते सांगा आणि वस्तू माघारी पाठवून द्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. भेटूया दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.